M I am आमदार फारुख शहा यांनी लावलेल्या दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप. एम I am आमदार फारुख शहा यांनी लावलेल्या दिशादर्शक फलकावर छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव जाणीवपूर्वक टाळल्याचा आरोप करत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी आपल्या समर्थकांसह दिशादर्शक फलकावरील दौलताबाद नावावर छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव चिकटवत अनोखं आंदोलन केलंय. एम I एमच्या आमदारांनी जातीय द्वेषातून छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव वगळल्याचा गंभीर आरोप महाले यांनी केलाय. या प्रसंगी जय जिजाऊ, जय शिवराय आदी घोषणा देत आंदोलन केलंय. यावेळी क्रेनच्या साहाय्यानं दिशादर्शक फलकाजवळ जात छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव दिशादर्शक फलकावर चिटकवलं आहे. त्यामुळे शिवप्रेमींसह हिंदुत्ववादी प्रेमी आनंद व्यक्त केला आहे. काही दिवसांपूर्वी बाहेरील अभ्यागतांसाठी शहरातील विविध स्थळांची व शहरांची माहिती व्हावी याकरिता आमदार फारुख शहा यांच्या निधीतून मनपाच्या मूलभूत सोयी सुविधा विकास अंतर्गत निधीतून चाळीसगाव चौफुली येथे दिशादर्शक फलक लावण्यात आला होता. त्या फलकावर छोट्या गावांची नावे टाकण्यात आली होती. मात्र शासनानं मंजुरी दिलेल्या छत्रपती संभाजीनगर शहराचं नाव या दिशादर्शक फलकातून वगळण्यात आलं होतं. त्यामुळे शहरातील हिंदुत्ववाद्यांवर शिवप्रेमी नागरिकांकडून सोशल मीडियावर निषेध व्यक्त केला जात होता. याच माध्यमातून आज शिवसेनेच्या सतीश महाले यांनी दिशादर्शक फलकाजवळ जात क्रेनच्या साहाय्यानं छत्रपती संभाजीनगर या शहराचं नाव चिकटवलं आहे. यावेळी जय जिजाऊ, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी सतीश महाले यांच्यासह असंख्य पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
हे आपल्याकडे मोबाईल आहे.
आता सर काय सांगाल खाली आहे तुषार.
धुळे महानगराचे एम I am पक्षाचे जे आमदार आहेत डॉक्टर फारुख शाह यांनी महानगरामध्ये विविध ठिकाणी दिशादर्शक बोर्ड लावण्याची संकल्पना त्यांची होती. त्यानुसार काही ठिकाणी बोर्ड लावले, परंतु छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर धुळे महानगराच्या मधोमध त्यांनी जो बोर्ड लावला त्यावर गरताड, वेरूळ, दौलताबाद दौलताबाद अशा लहान लहान गावांचे नावं टाकले आणि ज्या गावाला जो धुळे शहरापेक्षा, धुळे महानगरापेक्षा पाच पटीने मोठं असलेलं छत्रपती संभाजीनगर हे औरंगाबादचं जे नामकरण महाराष्ट्र शासनाने गॅझेट प्रकाशित करून छत्रपती संभाजीनगर नामकरण केलेलं आहे, ते नाव न टाकता त्या ठिकाणी या लहान लहान गावांचे नावं टाकण्यात आले. म्हणून धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकाचा त्या ठिकाणी जे संकल्पना ज्यांची होती त्यांचा निषेध करून व छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्हाला द्वेष आहे का? महाराष्ट्र शासनाचं गॅजेट तुम्हाला कबूल नाही का? महाराष्ट्र शासनाने जे छत्रपती संभाजीनगर जे नामकरण केलेलं आहे त्याचा उल्लेख त्या दिशादर्शक फलकामध्ये न होता, म्हणून आम्ही स्वतः शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने छत्रपती संभाजीनगर नामकरणाचं रेडियमचं त्या नाव त्या ठिकाणी त्या दिशादर्शक फलकावर लावून आम्ही त्या ठिकाणी आता धुळेकर किंवा इतर कुठलीही जनता त्या रस्त्याने जात असताना त्यांना कळायला पाहिजे की हा रस्ता छत्रपती संभाजीनगरकडे जाणार आहे. म्हणून आम्ही त्या ठिकाणी ते छत्रपती संभाजीनगर नाव चिपकवून त्या दिशादर्शक फलकाचा आज खरोखररित्या आज उद्घाटन करण्यात आलेलं असं समजा.
आता एक.